नमस्कार, मी अमर सावंत, HACE foundation Palghar जिल्हाध्यक्ष. आज आपण बघत आहोत आरोग्य विभागासाठी मी टोकन नंबर सुद्धा आणलेला आहे. आज जनता दरबार आहे, कलेक्टर ऑफिसच्या इकडे आहे मी. 2 तास झाले, गेल्या 2 तासापासून एकही अधिकारी आपला अर्ज घेण्यासाठी नाही आहे. मला रिसीव्ह पाहिजे होती. आपण वरती हॉलमध्ये पण सांगून आलो की इकडे कोण नाही. त्यांनी अनाऊन्स पण केल्यानंतर सुद्धा पण अजून पण कोण आलेलं नाही आहे. ही जनतेची गैरसोय होते, त्याच्यावरती पालकमंत्र्यांनी लक्ष द्यावं हीच विनंती. शेळके साहेब आरोग्य विभागातून आता आलेले आहेत. 2-2.5 तास पहिले जनता येऊन थांबते आणि अधिकाऱ्यांना आपण फोन करून बोलवल्यानंतर या टेबलावरती येतात. हे निष्काळजीपणा आहे हा. मी अमर सावंत, HACE foundation Palghar जिल्हा अध्यक्ष. आज तहलका न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे मी की आज 9/2/2026 रोजी पालकमंत्री माननीय गणेश नाईक साहेबांच्या दरबारात एक तर आपण तक्रारी अर्ज दिलाय आणि एक चौकशी अर्ज. चौकशी अर्ज असा आहे की बोईसरमध्ये जे वन विभाग खातं आहे त्यामध्ये पण मला संशय आहे त्या कामामध्ये त्यांच्या, त्यामुळे मी चौकशी करण्याची मागणी केली. दुसरा विषय म्हणजे धडा हॉस्पिटल. धडा हॉस्पिटलमध्ये आपण एक विषय घेतलेला, पेशंटला डांबून ठेवलेला होता तो, त्याच्याही मी कठोर कारवाई करण्याचे एक अर्ज दिलेला आहे आपण HACE फाउंडेशनच्या तर्फे. आणि पालकमंत्रींना बोलता एक मोठा भाऊ यांनी मला आश्वासन दिलं आहे की येत्या दुसऱ्या जनता दरबारला, म्हणजे एक महिन्यानंतर जनता दरबार लागणार आहे, त्याच्या पहिलेच दोन्ही अर्ज निकाली काढणार आहेत. आणि पालघर बोईसरच्या नागरिकांना आव्हान करतो, जेव्हा जेव्हा जनता दरबार लागत असेल तेव्हा तुम्ही आपल्याला मोठे भाऊ बोलवतायत आणि काय आपल्याला प्रॉब्लेम आहेत ते तुम्ही बिनधास्त सांगू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.